माजी आमदार सुरेश लाड यांना लवकरच मोठी संधी, मंत्री रविंद्र चव्हाण यांचे स्पष्ट संकेत, लाड समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण. राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या कृतज्ञता सोहळ्यात बोलताना सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी धैर्यशील पाटील यांना दिलेला शब्द पूर्ण केल्याचे समाधान असून माजी आमदार सुरेश लाड यांनाही दिलेला शब्द पूर्ण केला जाईल अशी ग्वाही दिली आहे. सुरेश लाड सध्या रांगेत असल्याचे सांगत लाड यांना लवकरच मोठी संधी देण्याचे संकेत चव्हाण यांनी दिल्याने भाजप कार्यकर्ते आणि लाड समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. कर्जत मतदारसंघाचे तीन वेळा प्रतिनिधित्व केलेल्या माजी आमदार सुरेश लाड यांनी नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कमळ हाती घेतले. सुरेश लाड यांना कर्जत मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा असताना महायुतीमुळे कर्जतची जागा शिंदे गटाकडे असल्यामुळे सुरेश लाड यांचे राजकीय पुनर्वसन कसे होणार असा प्रश्न उपस्थित झाला होता. राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या कृतज्ञता सोहळ्यात बोलताना सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी धैर्यशील पाटील यांना दिलेला शब्द पूर्ण केल्याचे समाधान असून माजी आमदार सुरेश लाड यांनाही दिलेला शब्द पूर्ण केला जाईल अशी ग्वाही दिली आहे.
आणि लाडसाहेब आपण बसला, लाडसाहेब इथेच बसले, त्यामुळे लाडसाहेबांना सुद्धा मी फक्त एवढीच आठवण करून देतो की तुम्ही सुद्धा आप भी कतार में है. मी हे यासाठी सांगतोय की एवढी गुणी माणसं, ही गुणीच माणसं आहेत या रायगड जिल्ह्यातली गुणी माणसं, की जे जेवढ्या विश्वासाने त्या डाव्या विचारामध्ये काम करणारे उजव्या विचारामध्ये येणं सोपं नाहीये, परंतु जो विश्वास विश्वास जो आहे तो यांचा सर्वांचा जो आहे याला सुद्धा आम्हाला कुठेतरी तडा जाऊ देणं ही सुद्धा जबाबदारी आमची आहे.
माजी आमदार सुरेश लाड सध्या रांगेत असल्याचे सांगत लाड यांना लवकरच मोठी संधी देण्याचे संकेत रविंद्र चव्हाण यांनी दिल्याने भाजप कार्यकर्ते आणि लाड समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.